पट बुद्धिबळाचा हा ऑस्ट्रियन लेखक Stefan Zweig यांच्या Schachnovelle या गाजलेल्या दीर्घकथेचा marathi अनुवाद आहे. ही कथा 1940-41 मधल्या युरोपातल्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर घडते. पहिल्या महायुद्धाच्या अखेरीस 1918 नंतर ऑस्ट्रिया आणि जर्मनीमध्ये अनेक वर्षांपासून अस्तित्वात असलेली राजघराण्याची परंपरा संपुष्टात आली आणि ह्या दोन्ही देशात लोकशाही राजवटींची स्थापना झाली. मात्र थोड्याच कालावधीत म्हणजे 1933 मध्ये एका वर्षापूर्वी ऑस्ट्रियाचे चान्सलर झालेले एंगलबर्ट डोल्फुस यांनी तेथे आपली एकाधिकारशाही प्रस्थापित केली. त्यांच्या हत्येनंतर सत्तेवर आलेल्या कुर्ट शुश्निग यांना पदच्युत करून ऑस्ट्रिया आणि जर्मनी यांच्या एकाच इतिहासाचा आणि तिथल्या जनतेच्या वंश आणि भाषा यांच्या समानतेचा हवाला देत जर्मनीतल्या नाझी राजवटीने 1938 साली ऑस्ट्रियाचे जर्मनीमध्ये विलिनीकरण केले. यानंतर नाझींच्या अनेक राजकीय आणि वैचारिक विरोधकांची रवानगी त्यांना न्यायालयात आपली बाजू मांडण्याची संधी न देता बंदीगृहात करण्यात आली. प्रस्तुत कथेचा नायक अशा नाझींच्या वैचारिक विरोधकांपैकी एक आहे आणि ही कथा जर्मन गुप्त पोलीस गेस्टापो यांनी केलेल्या त्याच्या मानसिक छळातून स्वतःची सुटका करून घेण्याच्या त्याच्या वीरोचित प्रयत्नांमधून उलगडत जाते. कथाकथनासोबतच मूळ जर्मन कथेच्या भाषाशैलीचा वाचकांना थोड्याफार प्रमाणात अनुभव करून देण्याचा अनुवादकाचा हेतू आहे. त्यामुळे कथेतले शब्द आणि वाक्प्रचार यांचे शक्य होईल तितके जसेच्या तसे भाषांतर करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. याचा आणि अनुवादावर इतर भाषांचा प्रभाव कमीत कमी ठेवण्याच्या धोरणाचा परिणाम म्हणून कथनाच्या शैलीला काहीशी नवखेपणाची छटा प्राप्त झाली तरी कथेच्या सुरसतेमध्ये कमतरता आली नसावी अशी अनुवादक आशा करतो. जर्मन भाषेच्या जाणकारांना अनुवादाची मूळ कथेशी तुलना करता यावी म्हणून ह्या ध्वनिचित्र पुस्तकात marathi आणि जर्मन ह्या दोन्ही भाषेतल्या मजकुरांचा समावेश करण्यात आला आहे.